सोलापूरच्या राजकीय रिंगणामध्ये एक तुफान उठलंय. भल्या भल्या राजकीय नेत्यांना घाम फुटलेला आहे. ते सविस्तरपणे जाणून घेऊया. ह्या एबी फॉर्ममुळे सगळ्यांना नाकी नऊ आणून सोडलेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत भाजपने सर्व एकशे दोन जागांवर उमेदवार उतरवले असा दावा होताना दिसतोय. पण एबी फॉर्म वितरणावरून असा वाद सुरू झाला की निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर राडा उठलाय. ठिय्या, घोषणेबाजी, लेखी हरकती, काय चाललंय इथे? चला तर सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी, N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तीस डिसेंबर उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. सकाळपासून सोलापूरच्या नार्थकोट मैदानावर उमेदवारांची अलोट गर्दी पाहायला मिळाली, पण भाजपकडून एबी फॉर्मच कुठे दिसत नाहीत. इच्छुक कार्यकर्ते संतापले, पक्षांतर्गत संभ्रम. आणि मग दुपारी तीन वाजता आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर हे एबी फॉर्मच्या पिशव्या घेऊन धावत येतात, पण इथे ड्रामा सुरू होतो खऱ्या अर्थाने. शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस कार्यकर्ते बाहेर उभे असतात. एबी फॉर्म घेऊ नका, उशीर झालेला आहे, हे सर्व बेकायदेशीर आहे असे नारे देत भाजप नेत्यांची वाट अडवतात, असे दृश्य पाहायला मिळाले. एन जी टी व्ही मराठीच्या विशेष रिपोर्टनुसार भाजपने एकूण एकशे दोन जागांपैकी बत्तीस उमेदवारांच्या एबी फॉर्मला विशेष उशीर झाल्याचा आरोप आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि रोहिणी तडवळकर यांना कार्यालयात प्रवेश देण्यासाठीच पंधरा मिनिटांचा तिढा. यातून गोंधळ उडाला. काँग्रेसने लेखी हरकत घेतली. तीन वाजून पंधरा मिनिटांनंतर आलेले फॉर्म कसे काय स्वीकारता, व्हिडिओ रेकॉर्डिंग द्या असा प्रश्न उपस्थित केला. यामध्ये महाविकास आघाडीने तर निवडणूक रद्द करण्याची मागणी केली. निवडणूक कार्यालयात खिडकीतून फॉर्म टाकले गेले. हा सर्व प्रकार काय चाललेला आहे कोणाच्याच काही लक्षात येत नव्हता असं या नेत्यांचं म्हणणं आहे. शेवटी सगळ्यांना एकच प्रश्न भेडसावताना दिसत आहे, भाजपचा हा ड्रामा आहे का? पक्षाने महायुतीत जागा वाटपांचा तिढा सोडून स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला. शिंदे गट आणि अजित पवार गटाने स्वतंत्र युती जाहीर केली, त्यामुळे भाजपाला कमी जागा मिळाल्या. पण एकशे दोन जागांवर दावा सिद्ध करण्यासाठी शेवटच्या क्षणी फॉर्म आणले. भाजप नेत्यांचं काय म्हणणं? सर्व काही वेळेत झालं, आरोप खोटे आहेत. आम्ही सर्व उमेदवारांना एबी फॉर्म दिले आणि अर्ज दाखल केले, पण विरोधक म्हणतात हे सर्व बेकायदेशीर आहे, आम्ही न्यायालयात जाऊ. सोलापूरच्या राजकारणामध्ये हा वाद फक्त एबी फॉर्मचा नाही तर सत्तेच्या खेळाचा आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या एकूण एकशे दोन जागांपैकी कोण जिंकेल? भाजपाचा तुटून पडलेला दावा टिकेल का, की महाविकास आघाडीचा हल्ला यशस्वी होईल? सोलापूर फक्त एक शहर राहिलं नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाची लॅब तयार झालेलं आहे. इथे भाजपाचे दहा वर्षाचे वर्चस्व आहे, पण आता उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. निवडणूक आयोगाने छाननी सुरू केली आहे.
माघारी घेण्याची मुदत संपली की अंतिम यादी जाहीर होईल. पण हा वाद न्यायालयात गेला तर तेव्हा सोलापूरची निवडणूक थांबेल का? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे, आपले काय मत आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशात सर्व चालू घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.